Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
ए उसावाला गण गोत सार, हा धार कुणाचा नाही. हे भेगाळल्या भुई परी जील, अंगार जीवाला जडी. बळ दे झुंजायाला किरपीची ढाल दे, ही नवी ती पंच प्राण जीवरत ताल दे. कर पल रान देवा जळल शिवार, तरी तरी नाही नाही धीर धीर सांडला. खेळ खेळ मांडला, खेळ मांडला. प्रपंचाचा खेळ, देवाचा खेळ हा त्याने मांडलेला खेळ आहे. म्हणून अंतःकरणापासून त्याची साधना करा. त्याचं bhajan केल्यानंतर देवानं जर आपल्या पदरामध्ये दुःख टाकलं नाही तर पुन्हा पुढच्या वर्षी त्या देवाच्या दारामध्ये उभे राहा. त्या देवाला त्याचा जा विचारा, देवा अरे अंतःकरणापासून तुझं bhajan करून, अंतःकरणापासून एवढा मोठा नाम सप्ताह करून तू जर आमच्या प्रपंचावर नेहमी संकट देत असशील तर तू नेमका दगडाचा आहेस का कसा आहेस, हा आमच्या जीवनातील फार मोठा प्रश्न आहे. देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं ठेवू माथा कळलाच काही. देवा कुठं शोधू तुला मला सांगना, प्रेम केलं एवढाच माझा रे गुन्हा. देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या या जीवाची आस लागते तुझ्या उरी. आर पार काळजाचा का दिलासा घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू, दगडाचा देव तू, दगडाचा देव तू. हा जा विचारण्याकरता आपली bhajan किंवा आपली भक्ती सुद्धा तेवढ्या उच्च कोटीची असावी. अंतःकरणापासून त्याची भक्ती करा. खरं तर कीर्तनामध्ये असे गाणे म्हणू नयेत, परंतु मी कीर्तनामध्ये गाणे म्हटले त्याचं कारण आहे, त्याचं कारण आहे. मी नेहमी सांगत असतो, सहा महिन्यानंतर सहा महिन्यानंतर इंडियन आयडॉलसाठी मी जाणार आहे.
म्हणजे आता जरी मी तुम्हाला इथं दिसत असलो तरी सहा महिन्यानंतर इंडियन आयडॉलच्या स्टेजवर मला तुम्ही निश्चित रूपाने पाहाल. हे गाणे मी तिथं जाऊन म्हणणार आहे, म्हणून त्याची प्रॅक्टिस फक्त कीर्तनात करतो, बाकी काही नाही. म्हणून झालेली सेवा तुम्हा सर्व मायबाबांच्या चरणावर समर्पित करतो. सर्व पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळीला धन्यवाद देतो आणि लांबलेल्या वाणीला याच ठिकाणी थांबवतो. शिवम भवतु शिवम भवतु शिवम भवतु. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल.
कोणी उठू नका, खाली बसा, खाली एक जण उठला सगळे उठते, अजिबात उठू नका.
उठू नका, उठू नका.
शिंके लाविले दुरी होतो तिघाचे बिवरी.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.